एम स्मीथ जी बाराबारी केस जाल्या त्याची तुम्ही म्हणलें की आपण इन्क्वायरी करतो म्हणून बराबर ती आतां ती आसतनाच आतां आमची फोंडेची सिवरेज जी आसा सिवरेज आता तूं म्हणटा की तुम्ही रिप्लाय दिला की दोन हजार अठरांक ती सुरू जातली अकरांक झाली अठरा म्हणजे सात वर्सां आणि म्हणत हे जे असतात ट्रिटमेंट प्लां प्लांट नसताना तुम्ही पाईप किती घातली पाईप भितल्या पाईप घातली गुजरातच्या हाडली पाईप आणि खंच्यान हाडली ते म्हाका तू खबर असतं पण ही पाईप जी आसात ही घातली विदाऊट ट्रिटमेंट प्लांट नसतना ट ट्रिटमेंट प्लांट केांधतो आणि ख बात आणि कोणीतरी लोकांनी आडयला ते तुगेलेच मनीस गाय पब्लिक आम सांग आमक हाजो प्लांटची फायल टावन एंड कंट्री डिपार्टमेंटात गेल्या कुट्टीच्या त्यो एन ओ सी आमकां हावजींग बोर्डांतल्यान मेळा ओनर ऑफ द लँड जो आसा वेळपांत ताजी एन ओ सी मेळ्ळ्या टेंडर दिला काही कारणा हे जे फायली मूव आशिल्ल्यो हो, तातूंत आमचे इलेक्शन आले त्यानंतर पंचायत इलेक्शन आले आणि ह्या पंचायत आणि ह्याच्या इलेक्शना लागून आमचे गेले आय ॲशुअर्ड दीस हाऊस द प्रोजेक्ट इज द बेस्ट टेक्नॉलॉजी प्रोजेक्ट वीच इज नोन एज सी टेक टेक्नॉलॉजी एका वर्षात हो प्लांट कंप्लीट करून हा लोकां लोकार्पण आमच्या आणि वी वील डू इट बीकॉज सर अशी आस्वादनं ताणें दोन हजार बारांक दिल्ली बाय दोन हजार सोळा म्हणल्यार ट्वेंटी फोर बाय सेवन सगळ्या उद गो मेट उदकच ना मरे लोकांक आनी ही कशी असं तुजें कारण तुझ्या ताब्यात जमीन ना आसा ट्रिटमेंट प्लांट नासतना तुवें पायप घातल्या करेक्ट पूण तूं जमीन केन्ना घेतलो आनी फुडल्या वर्सा कशी इत कारण आतां सात वर्ष झाली जमीन आसा ना ना हांव पांय उबो पाय म्हण बस म्हणा हा मग विचारता तुका सगळीं तुवें सांगलें तुम्ही सांगले साठ पर्से जवळजवळ साठ पर्सेंट काम झाला पायपाची टेंडर पहिली किती केली कशी घाई आश पहिली ट्रीटमेंट प्लांट बांधपचं तो एक विषय आज करतो म्हणता आणि तू एक वर्ष कशे तितलो लोक लोक अर्पण कसे जातले उदके लोकार अर्पण केलं तुम्ही हेवू लोक पण आडयता लोक आयल्यान आयल्या आसा ती जमीन एकवार करू ना म्हणजे हे सगळे आसतना तू दोन हजार इकरा स्कीम झाली आज सात वर्ष झाली तू आणि करतो कितें कॉस्ट वाढव एस्टीमेटार इकरा हा कन्सलटनसी सर्व्हिसिचारा कुस्को कन्सलटन्सी कोण कोणाक लागता लागते कन्सलटन गेला मरे सगळे तुम्ही गेला मरे ट्रीटमेंट प्लांट आणि हे पण हे असा सगळे टेंडर तुम्ही गेले विदाऊट जमीन ताब्यात नसताना सगळे तुम्ही गेलं प्लांट तुम्ही घातला मरे आणि कोणाचे मला लागत ना हा कोण रे माने मंत्री हा कोण बेस्ट किती सांगता पण कायच खबर ना हा आमदार बरोबर मुख्यमंत्री हळू बसून उलय दोन हजार अकराचे आजपासून जायना ए, हे गोव्हर्मेंट म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस तू डब्ल्यू मंत्री येईल चर्चील आशिल् तू येलो चर्चिला नंतर तू ये हये करणे टेंडर हे केले सगळी आता त्या टेंडर भानगडे बिण केली तू इन्क्वायरी करतलो कारण अजून काही काम मला मग तुम्ही शेकड्यांनी कोटी मोडटा तुम्ही लोन घेतला उडकोचो

आणि गोयभरा परवरी असा आणि खं असा मागीर कळंगुटे असतले तो आता काय उलयलो म्हणून सांगता सांगतले विचारपाचे हरशी उलयना मी प्रश्न विचारात आणि बस ना ना हांव ताका विचारता हाजे फुडें आनी किदें इस्ट म्हणजे इस्टिमेट वाडटलो सिक्स्टी पर्सेंट काम जाला उरलेले फोर्टी पर्सेंट केन्ना जातले काम आनी ते एग्जेक्ट जमीन ताब्यांक केन्ना घेतलो लँड एक्विशन केन्ना करतलो म्हण तुमी लोकांचे पयशे पब्लिकाचे पयशे तो अशे वाय घालपाचे म्हणजे स्कीम ना तुमी टेंडर करता आनी स्किमी ना आले लोका काय त्याची बेनिफिट ना आणि सभासद उत्तर पण जागा लागून आता के विचारले स्पीकर सर तो जे पहिले उत्तर देऊगत ना नाही युएस बेसिस वकिरे बांधकडे जाल्या त्याचे द इन्क्वायरी अजय तू इन्क्वायरी करतोल का म्हणून हे बांधले झालं 7 वर्षा ल्याना उल्लेखले 60% काम झालं आणि सभासद इन्क्वायरी करतोलो 230 वे प्रश्न विचारपाकूच घालयतात त्या ते म्हाका दिसता बसचे छे तेंका उत्तर देऊनी ना द जी मला तो दिना युएस बेस सांग का तो इन्क्वायरी एक इन्क्वायरी करतोय ही इन्क्वायरी करपा जाय सब इन्क्वायरी करतो काय ना सांगे माशय सांग नंबर एक प्रश्न तसं युएस बेस किती तरी म्हटले ताणे किती ते मला कळुना नंबर दोन ती इन्क्वायरी आणि हो प्रश्न असा ते सेपरेट दिस इज रिगार्डिंग पोंडा प्रश्न स्पष्ट असा फोणेची सिवरेज सिस्टीमाविषयी फोंडेच्या सिवरेज सिस्टीमेविषयी आम्ही दोन हजार अकरा कांयच करू ना ताणे किती तरी कन्सलटन्सीचं नल फोडिल् चचिला नंबर दोन ती खंय गेली ती म्हाका खबर ना पूण आम्ही हो प्रोजेक्ट दोन हजार चवदा ई एफ सी क्लिअरन्स करून दोन हजार सोळा टेन्डरिंग प्रोसेस करून काम चालू केले सायड बाय सायड आम्ही हावजींग बोर्ड कॉलनी कुर्टी ह्या एन ओ सी घेऊन तांचो जागो फिक्स केलो तांची एन ओ सी घेतल्यानंतर आम्ही कामाक चालू केला मुदी पंचायत निवडणूक आणि आमची निवडणूक आयिल्ल्या कारणान थोडे स महिने तातूंत गेले आता टाउन एंड कंट्री प्लॅनिंगांत कुर्टीच्या पंचायतीत जो आमचो थंय प्रोजेक्ट येता ताजो फायनल हे असा आणि ते पास झाल्यानंतर थंय काम चालू जातले एका वर्सांत हो प्रोजेक्ट आमी कंप्लीट करून लोकार्पण करतले दुसरो जी जमीन आसा त्या जमनीच्या जे मालकी हक्क आसा त्या मालकी हक्कची इरिवकेबल पॉवर ऑफ एटर्नी आमी घेतल्या तां पैसे देऊना आजून पसून इरिवकेबल पॉवर ऑफ एटर्नी घेवन वी हेव ऑलरेडी टेंडर दवप टावन टाउन कंट्री प्लॅनिंग क्लियर केलें पोल्युशन बोर्डानं सर्टिफिकेट दिले आणि येता त्या महिन्यात हे काम आमचे चालू जाता तातूंतल्यान अर्धे फोंडे ह्या प्लांटात येता जो प्लांट आम्ही ठरयलो तो कितें जालो आणि त्याच्या फाटल्यान कोण आशिल्लो बंद करपाक तेही आमकां खबर आसा पण तो विशय आमी हांगा ने आम्ही फोंडे सिवरेज सिस्टीमची गरज असा जो कपलेश्वर नारा वीच इज अ बॅकबोन ऑफ पोंडा वीच स्टार्ट फ्रॉम बेतोडा एन्ड सेट उणीर वीच इज इन दांदोरा विलेज कनेक्टिंग टू जुवारी नगर अत्यंत आसा नो हे खबर आसा आणि त्या खातीर सिवरेज सिस्टीम इन पोंडा कवळे अँड बांदोरा इज अ आमचे आमच्याकडे सगळे पोल्युशन बोर्डची सर्टिफिकेट इमिजिएट ते काम करत सी द प्लांट्स एट पोंडा एक वेळप जे आसा त्या आणि इन फॅक्ट आय हॅव ट्रायड टू गीव माय फॅमिली जी जागा असा ती त्या प्लांटा वेळपान तयारी केली आणि तांकां एन ओ सी आनी आणि त्यानंतर हे काम आम्ही चालू केलां एका वर्सा भितर सबंद फोडेचं प्लांट एलाँग वीथ जो लायनी एक गोष्ट असा तुम्ही आनी एक, एक प्रश्न विचारला की मुखार आणि कितें काम वाडटलें काय म्हणून हय वाडटलें कारण प्रत्येक जो घर घरकार असा बंगले बिल्डिंग तांची कनेक्शन दिवपा खातीर आमकां वेगळे टेंडर काडचें पडटलें तें आलसर तुका आताक दिता परत जाण विचारत नास्पी काय सर तांणी सांगलें पूण जमीन ताब्याय नासतना जमीन ताबें नासतना टेंडर कशें केलें वर कशें जमीन ताबें आसा आमचो काम सुरू जावं ना पावर सुरू जावना काम सुरू जालें ना पावरा काम सुरू जालें ना ऐकायला हांव सांगले हांवें सगळी सर्टिफिकेट घेतले एनओसी घेतले सगळी घेतले हो ट्रिटमेंट प्लांट झालो खंय पावला स्पीकर सर जमीन ताब्या आशिल्ली प्लांट सगळे काम इन्क्लुडींग रुण पायपलायन एका वर्सात कम्प्लीट जातली एका वर्सात जातले म्हणून स्पीकर पण जेव्हा जमीन ताब्यात नसताना ट्रिटमेंट प्लांटाचे टेंडर कसे केले

विचारता हा तेच विचारता ते कसे टेंडर केलं जमीन दाब्यात असे आणि सीडीएमची तू इन्क्वायरी करते हे करता एक केलं तुम्ही हि करता रिप्लाय रिप्लाय बसत आणि कोणाचीच इन्क्वायरी करपाची ऍट दिस स्टेज गरज ना दिसता आय वील सी दॅट पोंडा सिवरेज सिस्टीम वील कम इन एक्झिस्टंट विदिन वन इयर कंप्लीशन आणि इतलेच नाही जे आसा आी आम्ही करतले आमचं रवी नायकांचे जे क्वाशन विचारला त्याचे पाचही कॉलमचे आन्सर तुझ्यान चोप हा म्हणटा लँड एडुकेशन असं सिवरेज घालव कशी ती ना हा पण पाचवेजे किती म्हले वेदर द लँड एड्युकेशन फॉर द सेटिंग द सिवरेज ट्रीटमेंट प्लांट ऑल द ओ सी आर ऑप्टेन लँड एडुकेशन प्रोसेस इन द प्रोग्रेस वॉट इज दीस

इज स्पेसिफिक क्वेश्चन इज वेदर आय हॅव एक्सपायर्ड एक्विशन इज नॉट डन इरिवर्केबल पॉवर ऑफ एटर्नी आय डोंट नो वेदर ही नोज वॉट इज इरिवर्केबल पॉवर ऑफर्नी परत जायना घेऊन परत तू देऊच शकला एकदम पॉवर ऑफ एटर्नी टेकन बाय सर बी पेड टू धॅम एज द डेप्युटी कलेक्टर्स ऑर्डर दे ऑल्सो कॅलक्युलेटेड द अमाऊंट बी पेड टू देम एज पर द न्यू एक्ट आणि त्याप्रमाणे ऍक्ट आणि त्यानंतर आमचो एक्विशन प्रोसेस कम्प्लीट जातो तुम्ही म्हणतात तसे स्पीकर सरकार स्पीकर सर ए या हाऊजात मिसलिड जायना हा म्हणता जी पॉवर रेटर्निंग गेले जर लोक कोणाच गेल्या लोक किती आले तिघा हाडापास हाडापक